श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत MAHAKAVI सावरकर या विषयावर डॉक्टर aparna bedekar यांचे विचार. आज ऐकूया भाग दुसरा.
जयोस्तुते हे एकमेव काव्य लिहून SAVARKAR जरी थांबले असते तरी मी त्यांना गेल्या शतकातला MAHAKAVI म्हणून गौरवाने संबोधलं असतं. हे उद्गार आहेत कुसुमाग्रजांचे. एका महाकवीने दुसऱ्या महाकवीला जाणावं, समजून घ्यावं आणि असे गौरवोद्गार काढावेत. गुणीजनांना गुणीजनांची पारख कशी असते हेच यातून दिसतं नाही का? अशा या जयोस्तुते या काव्याचा एक भाग आपण काल पाहिला. आज पुढच्या कडव्याकडे वळूया. SAVARKAR म्हणतात, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, स्वतंत्रते भगवती तूच जी विलसतसे लाली. तू सूर्याचे तेज, तू सूर्याचे तेज उदधीचे गांभीर्य ही तूची, स्वतंत्रते भगवती अन्यथा ग्रहण नष्टतेची. स्वातंत्र्यलक्ष्मीच्या वज्रादपी कठोर आणि रूपाकडून कवी हृदयाचे SAVARKAR आता तिच्या मृदुनी कुसुमादपी अशा रूपाचं वर्णन करतायत. एखाद्या सौंदर्यवतीच्या आरक्त गालाप्रमाणे किंवा नुकत्याच उमललेल्या फुलाच्या पाकळीवरचा लालिमा असावा इतकी तू सुकुमार आहेस. दुसरीकडे सूर्यासारखी तेजपुंज आहेस, सागरासारखी घनगंभीर आहेस. हे देवी, सूर्याला लागणारं ग्रहण आणि सागराला लागणारी ओहोटी ही निसर्गाच्या नियमांप्रमाणे त्यांनाही चुकली नाहीच. पण या ग्रहणाला मोक्ष ठरलेला आहे आणि ओहोटीला भरतीने व्यापलेलं आहे. सामान्य ग्रहगोल तेजोनिधी असलेल्या सूर्याला काही काळ ग्रासतात नाही का? आणि अपार रत्न उदरात साठवूनही समुद्र काही काळासाठी ओहोटीला लागतोच की. इतकं हे अटळ आहे. पण हे भगवती, हे अटळ असलं तरी अमर्याद नाही. काळ या घटनांना मर्यादित करतो, ग्रहणाला मोक्ष मिळतो आणि सागर पुन्हा भरतीने उचंबळतो. तुझ्या कृपेने माझ्या मातृभूमीला लागलेलं हे ग्रहण आता तरी संपू दे असा आशीर्वाद दे. या ग्रहणातून तिची मुक्तता होईल हा अमर आशावाद माझ्यापाशी आहे. मोक्षमुक्ती ही तुझीच रूपे तुलाच वेदांती, स्वतंत्रते भगवती योगीजन परब्रह्म वदती. जे जे उत्तम, जे जे उत्तम उदात्त उन्नत महन्मधुरते ते, स्वतंत्रते भगवती सर्व तव सहचारी होते. मंडळी, सनातन धर्मात चार पुरुषार्थ सांगितलेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मोक्ष हा सर्वोत्तम पुरुषार्थ आणि अंतिम ध्येय मानला गेलाय. देहाच्या बंधनातून सुटून ब्रह्माकार होणं हाच मोक्ष असेल असं योगीजन म्हणतात. परंतु परकीयांच्या जुलमी दास्यातून मातृभूमीला मुक्त करणं, मातेच्या पायातील बेड्यांची बंधनं तोडून मातृभूमीला मुक्त करणं, या पुरुषार्थाला मोक्षापेक्षाही अधिक मोल देण्याचा मोह इथे SAVARKARांना आवरता आवरत नाही. मोक्ष वैयक्तिक प्राप्तव्य. मोक्षात विचार केवळ व्यक्तीचा, व्यष्टीचा, परंतु मुक्तीत मात्र विचार समष्टीचा, संपूर्ण राष्ट्राचा. सर्व देशबांधवांची, भगिनींची, इथल्या नदी नाल्यांची, इथल्या देवधर्माची, इथल्या देवालयांची, इथल्या वृक्षवेलींची, साऱ्यांची एकत्रित सोडवणूक म्हणजे मुक्ती.
सावरकरांसारख्या प्रगल्भ देशभक्ताला वैयक्तिक मोक्षापेक्षा निःसंशयपणे देशाला पारतंत्र्यापासून हवी असलेली मुक्ती अधिक श्रेयस्कर, अधिक महत्त्वाची वाटली असली पाहिजे. काळाची पावलं ओळखणारा कुणीही राष्ट्रपुरुष, कुणीही महापुरुष समष्टीचा विचार आधी करणार हे तर सत्यच आहे. इये भक्तीची येथुली प्राप्ती कैवल्याते परवते सर म्हणती, असं माऊली ज्ञानेश्वरीत म्हणतात. देवभक्तीत आकंठ बुडालेला भक्त प्रसंगी कैवल्याला मागे सारतो, मुक्तीलाही मागे सारतो आणि भक्तीचं अनुसरण करतो. त्याप्रमाणे देशाच्या मुक्ततेपुढे, देशाच्या स्वातंत्र्यापुढे SAVARKAR मोक्षही मागे सारतात असं दिसतं. अध्यात्म मार्गात असणाऱ्या महायोग्याप्रमाणे विचार मांडणारे SAVARKAR इथे एखाद्या राष्ट्रयोग्याप्रमाणे भासतात.
MAHAKAVI SAVARKAR याविषयी डॉक्टर aparna bedekar यांचं दुसरं भाषण आत्ताच आपण ऐकलं. निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.